पुढे असेच काही महिने ओलांडतात आणि प्रदीपच्या घरचा सीन आपण पाहतो, जिथे लक्ष्मी विकीने पाठवलेलं पत्र वाचत असते. तेवढ्यात तिला चक्कर येते आणि कोरड्या ओकर यायला लागतात. हे पाहून लक्ष्मीच्या सासूला कळते की लक्ष्मी आता आई होणार आहे. सर्वजण आनंदी होतात आणि हीच बातमी विकीलाही पत्र पाठवून कळवली जाते. ही बातमी कळाल्यावर विकी खूप आनंदी होतो, पण त्याची आई मात्र चिडते, कारण त्यांची सध्याची परिस्थिती अशी आहे की दोन वेळचं जेवण ते कसं बसं ॲडजस्ट करतात. त्यात लक्ष्मीला इकडे आणलं तर खर्च अजून वाढणार. म्हणून विकीची आई त्याला सल्ला देते की तिच्या सासरच्यांनाच हे सर्व बघू देत. विकी म्हणतो, आई मी दिवस रात्र काम करेल, पण ताईच्या मुलाचा जन्म तिच्या माहेरीच होऊ देणार. यानंतर एक छोटासा सीन आहे ज्यात विकी रात्री उशिरापर्यंत काम करतोय. इथून सीन शिफ्ट होतो लक्ष्मीच्या सासरच्या घरी, जिथून विकी लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येतो. लक्ष्मी घरात आलेली पाहून विकीची आई अजून चिडते आणि तिला टोमणे मारायला लागते. इथे पुन्हा विकी आणि त्याच्या आईमध्ये थोडे वादविवाद होतात. तेवढ्यात विम्या कंपनीकडून आलेली एक व्यक्ती विकीला दारातून आवाज देते. विकी त्या माणसाजवळ जातो तेव्हा त्याला कळते की यशवंतने मिलचा पन्नास लाखांचा विमा उतरवला होता, त्याचा चेक द्यायला हा माणूस आलाय. हे पाहून विकीच्या आईला पण खात्री होते की लक्ष्मीचा पायगुण खरंच चांगला आहे. ती लक्ष्मीला आजपर्यंतच्या तिच्या खराब वागणुकीबद्दल माफी मागते आणि तिला मुलगी म्हणून स्वीकारते.